बहादुरी येथील पस्तीस वर्ष कल्याणी संतोष शिरसाट या महिलेनं शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सुभाष दगू जाधव वय त्रेपन्न, राहणार गोहरण, तालुका चांदवड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कल्याणी संतोष शिरसाट वय पस्तीस, राहणार बहादुरी, चांदवड तालुका हिचे दोन हजार चौदा रोजी संतोष दत्तात्रय शिरसाट यांच्याशी विवाह झाला होता. एकोणावीस मे दोन हजार चौदापासून ते एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कल्याणी हिला तिच्या पती व सासरच्या मंडळींना वेळोवेळी विविध कारणांमुळे मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. सातत्यानं चाललेल्या त्रासामुळे अखेर कल्याणीनं एकोणावीस जुलै रोजी सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान विहिरीत आत्महत्या केली असा आरोप फिर्यादीत करण्यात आलेला आहे. आत्महत्येस जबाबदार म्हणून संतोष दत्तात्रय शिरसाट पती, दत्तात्रय दगू शिरसाट सासरे, चंद्रकला दत्तात्रय शिरसाट सासू, सर्व राहणार बहादुरी, तालुका चांदवड यांची नावे फिर्यादीत टाकण्यात आली आहे. यावरून वडनेर भैरव पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. रविवार वीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार करण्यात आला. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. कल्याणीच्या अंत्यविधीस पती, सासरा व सासू उपस्थित नव्हते. यावेळी कल्याणीचे दहा वर्षाचा मुलगा युग व तीन वर्षीय मुलगी अनुश्री उपस्थित होते. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक ए बी पवार हे करीत आहेत. या घटनेमुळे पंचक्रोशीतील गावात हळहळ व्यक्त होत आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.